मराठवाडा स्वातंत्र्य दिनाचा मराठवाडा स्वातंत्र्य दिनाचा
विजय असो. विजय असो.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त जिल्ह्यातील तमाम नागरिकांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. मागील वर्षामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आपण अमृत महोत्सव साजरा केला. संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज ध्वजाचं धोरण असून या औचित्याने मुक्ती संग्रामात ज्यांनी आपले सर्वोच्च बलिदान दिले त्या शहीदांना मी मनपूर्वक अभिवादन या ठिकाणी करतो. लढ्यामध्ये सहभागी सन्मान्य ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्या कुटुंबातील सदस्य, या ठिकाणी उपस्थित सन्मान्य लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवर अधिकारी व उपस्थित बंधू आणि भगिनींना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. फटका बसला. मी या भागात दोन वेळा येऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली, जानमालाचे मोठे नुकसानही झाले. या परिस्थितीत आम्ही व्यापक प्रमाणामध्ये पंचनामे सुरू केलेले आहेत. आठवडाभरात पंचनामे पूर्ण होतील. पंचनाम्यानंतर शेतीच्या नुकसानीसाठी विनाविलंब आम्ही मदत करणार आहोत. या सरकारने नुकसान भरपाई करण्यात कधी वेळ लावला नाही. समस्या, आपत्ती आणि संकट कोणते असू दे, तातडीची मदत आणि मानवी संवेदना जोपासून सहाय्य केले आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगितले पाहिजे की मागील वर्षी सन दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या नुकसानापोटी एकट्या नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांना चारशे शेहेचाळीस कोटी रुपयाचे वाटप त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी उपस्थित महिला भगिनींकडे लक्ष वेधताना मला सांगायला आनंद होतो की महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या संपूर्ण भारतात चर्चेत आहे. या योजनेमध्ये आतापर्यंत महाराष्ट्रात दीड कोटीवर महिलांना लाभ मिळालेला आहे. एकट्या नांदेड जिल्ह्यात आठ लक्ष महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्यात येत आहेत. पहिल्या दोन महिन्यात तीस हजाराचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला असून आर्थिक स्वावलंबनाचा मोठा इतिहास महाराष्ट्राने रचलेला आहे. राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसोबतच काही महत्वाच्या योजना सुरू केलेल्या आहेत. यामध्ये सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. युवक युवतींना सहा हजार ते दहा हजार रुपये महिन्याला विद्यावेतन मिळणार आहे. प्रशिक्षणासोबतच मानधन दिले जाणार आहे. युवकांना या माध्यमातून अनेक आस्थापनांवर काम करण्याचा अनुभव सुद्धा मिळणार आहे. पंतप्रधान मोदीजी यांनी उज्ज्वला योजनेची घोषणा करून दोन हजार चौदा मध्ये ती केलेली होती. या योजनेअंतर्गत घराघरात उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून सिलेंडर दिले जात आहेत. आता महाराष्ट्र शासनाने आणखी यामध्ये भर घातली आहे आणि महिलांना तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. आहे. शेतकऱ्यांना सिंचनाचा राजमार्ग दाखवणारी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नवसंजीवनी ठरत आहे. साडेसात एच पीच्या कृषी पंपांना मुली की घर शिक्षित होते आणि म्हणून मुलींच्या शिक्षणाला कोणाचाच अडथळा राहू नये.
जिल्ह्यात जिल्ह्यातील माझ्या तमाम मराठा युवकांना माझे आव्हान आहे की त्यांनी या प्रकरणी संयम बाळगावा. राज्याच्या ग्रामविकास मंत्री म्हणून काम करताना प्रत्येक ग्रामपंचायतीला हक्काची इमारत देण्याचा आमचा संकल्प आहे. नांदेड जिल्ह्यात बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी या योजनेतून आता ग्रामपंचायत इमारतीचे काम पूर्ण होत आहे. जिल्ह्यात यापूर्वी संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेअंतर्गत तांडा विकासाची कामे हाती घेण्यात आलेली आहेत. ग्रामीण विभागातील तीर्थक्षेत्राचा आणि यात्रास्थळांचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न आहे. महिला सक्षमीकरणावरच आमचा भर आहे. त्यामुळे महिला बचत गटाचे बळकटीकरण बळकटीकरण केले जात आहे. बचत गटांचे भागभांडवल प्रत्येकी पंधरा हजार रुपये आता तीस हजार रुपये हे करण्यात आलेले आहे. याचा लाभ जिल्ह्यातील महिला बचत गटांना मिळेल. प्रधानमंत्री आवास योजनेतूनही विविध गटातील कुटुंबांना हक्काचे घर दिले जाणार आहे. आवास योजनेतून ओबीसी बांधव सुटले होते, त्यासाठी या शासनाने मोदी आवास योजना सुरू केलेली आहे.